सगळ्यात मोठा दिवस कोणता असा जर कुणी आपल्याला प्रश्न विचारला तर आपण लगेच उत्तर देतो एकवीस जून. मात्र एकवीस जून हाच सगळ्यात मोठा दिवस का बरं? आणि असा असण्यामागे कोणती खगोलशास्त्रीय घटना कारणीभूत ठरते किंवा या मागचं सायंटिफिक रिझन काय आहे आणि एकवीस जून या दिवसाचं महत्त्व, या सगळ्याच प्रश्नांची आपण उत्तरं सोप्या पद्धतीने समजून घेऊयात. Letsup स्पेशलमध्ये आजचा आपला सोपा विषय आहे एकवीस जून हाच सगळ्यात मोठा दिवस का? तर हे सगळं समजून घेण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला उत्तरायण आणि दक्षिणायन म्हणजे काय हे आधी समजून घ्यावं लागेल. हिंदू पंचांगानुसार एका वर्षात दोन आयन असतात, म्हणजेच वर्षातून दोन वेळेस सूर्याच्या स्थितीत बदल होतो. आता शास्त्रानुसार सूर्याच्या उत्तरेकडे होणाऱ्या हालचालीला उत्तरायण आणि दक्षिणेकडे होणाऱ्या हालचालीला दक्षिणायन असं म्हणतात. तर उत्तरायणात दिवस हा मोठा आणि रात्र ही लहान असते, तर त्याच्या उलट दक्षिणायनात दिवस हा लहान आणि रात्र ही मोठी असते. तर एकवीस जून हा वर्षातील सगळ्यात मोठा दिवस असण्यामागचं कारण म्हणजे आजच्या दिवशी सूर्य हा पृथ्वीच्या उत्तर ध्रुवावर असतो, त्यामुळे पृथ्वीचा उत्तर ध्रुव सूर्याच्या दिशेने सर्वाधिक कोनामध्ये कललेला असतो आणि हे सगळं घडण्यामागे समर सॉल्स्टाइस ही खगोलीय घटना कारणीभूत ठरते. आता समर सॉल्स्टाइस म्हणजे काय? तर सूर्याची किरणं बराच काळ पृथ्वीवर पडण्याच्या घटनेला समर सॉल्स्टाइस असं म्हणतात. या दिवशी सूर्य कर्कवृत्तात थेट डोक्यावर येतो आणि त्यामुळेच पृथ्वीवर या दिवशी सर्वाधिक सूर्यप्रकाश पडतो. म्हणजेच एकवीस जूनच्या दिवशी सूर्यकिरणही बराच काळ पृथ्वीवर पडतात, त्यामुळे चोवीस तासांपैकी दिवस हा तेरा तासांचा आणि तेरा मिनिटांचा असतो, तर रात्र ही दहा तास सत्तेचाळीस मिनिटांची असते. दरवर्षी साधारणतः वीस ते बावीस जून दरम्यानच्या एका दिवशी समर सॉल्स्टाइस घडतं आणि यापैकी एक दिवस हा सगळ्यात मोठा दिवस असतो. तर नॉर्वे, फिनलँड, ग्रीनलँड आणि उत्तर ध्रुवाजवळ इतर देशांमध्ये याच सुमारास मिडनाईट सन म्हणजेच मध्यरात्रीचा सूर्य पाहायला मिळतो. तर आर्क्टिक प्रदेशातल्या काही भागात सूर्यास्तच होत नाही. आता एकवीस जून या दिवसाचं महत्त्व काय आणि कसं आहे ते सुद्धा पहा. तर एकवीस जून पासूनच उत्तरायण संपून दक्षिणायन सुरू होतं. तर अजून एक वैशिष्ट्य म्हणजे दक्षिण गोलार्धातील अनेक देशांमध्ये एकवीस जून पासूनच हिवाळ्याची सुरुवात होते. मराठी पंचांगामध्येही एकवीस जूनची नोंद वर्षा ऋतू प्रारंभ अशी करण्यात आलेली आहे. तर पश्चिमेकडील देशात एकवीस जून दिवशी स्प्रिंग म्हणजेच वसंत ऋतू संपून उन्हाळा सुरू होतो. तर नासाच्या माहितीनुसार एकवीस जूनच्या दिवशी सूर्यापासून सर्वाधिक म्हणजेच तीस टक्के एवढी जास्त ऊर्जा मिळते. उत्तर गोलार्धात वीस, एकवीस आणि बावीस जूनला सर्वाधिक ऊर्जा मिळते. तर अशाच प्रकारची ऊर्जा ही दक्षिण गोलार्धात एकवीस, बावीस आणि तेवीस डिसेंबरला मिळते. जसा एकवीस जून हा वर्षातील सगळ्यात मोठा दिवस आहे, तसाच बावीस डिसेंबर हा वर्षातील सगळ्यात लहान दिवस आहे. या दिवशी उत्तरायण संपून दक्षिणायन सुरू होतं, त्यामुळे दक्षिण गोलार्धात एकवीस जूनची रात्र ही सगळ्यात मोठी रात्र असते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्या विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsupp मराठीला यूट्यूब, Instagram, Facebook आणि ट्विटरवरती फॉलो करायला विसरू नका.